हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी आहे प्रियांका. माझ्या डेली व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. जर कोणी नवीन असतील, माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा आणि माझे डेलीचे ब्लॉग पाहत राहा. चला तर मग आज मी हा टॉपिक घेतला आहे आई. तर आईविषयी तुमच्यासोबत काही बोलणार आहे. चला तर मग, मला कोणी म्हटलं ना तू आईसारखी दिसतेस, तेव्हा मन अगदी हसून जातं. पण जेव्हा कोणी म्हणतं तू अगदी तुझ्या आईसारखी आहेस, तेव्हा मी थोडीशी गोंधळते. कारण मी नाही आहे तिच्यासारखी. तिच्या एवढं शांत राहणं, एवढं सहन करणं माझ्या ताकदीच्या पलीकडचंच वाटतं. तिने तिची स्वप्न बाजूला ठेवली फक्त आमच्यासाठी, घरासाठी, आणि मी मी मात्र माझी स्वप्न निवडली. ती प्रेम करत राहिली, थकत नाही, थांबत नाही. माझं प्रेम तिच्यापुढे अगदी क्षीण वाटतं. ती खूप खंबीर आहे, वादळात सुद्धा खंबीरपणे उभी राहणारी. कधी कठोर पण मनाने अतिशय मृदू. कधी बोलकी, पण बहुतेक वेळा तिचं मौनच समजून घ्यावं लागतं. ती जेव्हा जवळ असते तेव्हाही ती मनात असते. आई म्हणजे केवळ व्यक्ती नाही, ती एक भावना आहे. ती असते तुझ्या यशातल्या आनंदात, तुझ्या अपयशातल्या धीरात आणि आयुष्याच्या प्रत्येक वळणावर सावलीसारखी, आशीर्वादासारखी. आईची जागा या जगात खरंच कुणीच घेऊ शकत नाही, कारण ती एकदाच येते पण संपूर्ण आयुष्यभर आपल्यातच राहते. कसा वाटला माझा हा छोटासा ब्लॉग कमेंटमध्ये नक्की सांगा. आई प्रत्येकाकडं आहे, प्रत्येकाने आईची आपली काळजी घ्या. मुलींचं कसं होतं, दुसऱ्या घरी जातात, थोडंफार आईसोबत राहणं कमी होतं, पण मधून अधून आईला फोन करत जा, मधून अधून आईला भेटत जा, तिलाही खूप छान वाटतं. मुलीचा कधी कॉल आला किंवा कधी ती भेटायला आली तर तिच्यासाठी त्या त्या क्षण खूप मोलाचा असतो. आईसोबत खूप आनंदाने राहा. तर कसा माझा वाटला हा छोटासा ब्लॉग कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि भेटूयात आपण नवीन ब्लॉगमध्ये. बाय.